हॅलो फ्रेंड्स, Special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर थंडीचा सीझन संपलेला आहे आणि उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे. तर प्रत्येक घरी पापड लोणचे बनवण्याची लगबग चालू झाली असेल. तर आज ना आपण पोह्यांचा वापर करून मस्त असे खिचे पापड बनवणार आहोत. तर वजनी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आपण पापड बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी आपला जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर पोह्यांचे खिचे पापड बनवण्यासाठी या इथे अर्धा किलो वजनी प्रमाणामध्ये मी जे पोहे आहेत ते घेतलेले आहेत. तर नॉर्मली आपण कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे आपल्याला या इथे वापरायचे आहेत. पोह्यांमध्ये असणारा जो कचरा आहे तो आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आणि कुरकुरीत असे हे जे पोहे आहेत हे आपण पापड बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की पोहे ऑलरेडी भाजलेले असतात, मग पोह्यांना परत का भाजायचं? तर आपले जे पोहे आहेत ते व्यवस्थित मिक्सरला वाटले जावेत आणि आपले जे पापड आहेत ते छान खुसखुशीत आणि कुरकुरीत व्हावेत यासाठी आपल्याला हे जे पोहे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर हातावरती अशा पद्धतीने क्रश केल्यानंतर आपले पोहे जर कुरकुरीत लागत असतील, ते इझिली ब्रेक होत असतील तर आपले पोहे व्यवस्थित भाजले गेले आहेत असं आपण समजू शकतो. तर हाय फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटे आपल्याला हे जे पोहे आहेत ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. पोहे फक्त कुरकुरीत करायचे आहेत, त्यांचा कलर वगैरे चेंज आपल्याला करून घ्यायचा नाही. तर या इथे सर्व पोहे मी भाजून घेतलेले आहेत आणि पोहे थंड झाले की मग आपल्याला त्यांना मिक्सरवरती व्यवस्थित असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मेजरिंग कपाचा वापर करून आपल्याला हे जे पीठ आहे ते किती आहे हे आपण मेजर करून घेऊयात. तर मेजरिंग कपाने 2.5 कप या इथे जो पोह्याचं पीठ आहे ते घेतलेलं आहे. मी 2.5 कप पीठ या इथे भरलेलं आहे. तर यामध्ये पाण्याचं प्रमाण किती वापरायचं हे मी तुम्हाला सांगते. तर जितकं आपलं पीठ असेल तर त्या पिठाच्या दुप्पट आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. म्हणजेच 2.5 कप या इथे पीठ आपलं झालेलं आहे आणि पाण्याचा वापर मी 5 कप इतका करणार आहे. तर आपण कोणताही उन्हाळी वाळवणाचा पदार्थ बनवताना आपल्याला भीती हीच असते की पाण्याचं प्रमाण किती ठेवायचं. तर या इथे जितकं आपलं पीठ आहे त्याच्या दुप्पट पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. तर तुम्ही पहिल्यांदा काही कोणते उन्हाळी वाळवण बनवत असाल तर अशा पद्धतीने तुम्ही प्रमाणामध्ये हे जे पापड आहे ते नक्कीच बनवू शकता. हे जे पाणी आहे ते आपल्याला उकळून घ्यायचं आहे. गॅसवरती मी झाकण लावून पाणी उकळून घेते. पाण्याला थोडीफार उकळी आली की यामध्ये आपण चवीनुसार मीठ वापरूयात. तर मिठाचं जे प्रमाण आहे ते अत्यंत काळजीपूर्वक वापरायचं आहे, कारण पापड तळल्यानंतर मिठाचं जे प्रमाण आहे ते जास्त होऊ शकतं. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट ॲड केलेलं आहे.
त्यानंतर जिरे आणि ओवा मी प्रत्येकी एक एक चमचा वापरलेला आहे. तर पापडखार किती वापरायचं हेही मी तुम्हाला सांगते. वजनी प्रमाणामध्ये मी 20 ग्रॅम पापडखार वापरलेला आहे आणि आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने 2 चमचे पापडखार मी इथे वापरलेलं आहे. तर आपल्या घरी अवेलेबल असणाऱ्या रवीचा वापर करून आपल्याला हे जे कणिक आहे किंवा हे जे मिश्रण आहे ते घोटून घ्यायचं आहे. तर एका हाताने अलगद आपल्याला हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला सर्व मिश्रण घोटून घ्यायचं आहे. तर या मिश्रणाच्या गाठी गुठळ्या होण्याची काहीच शक्यता नसते. तुम्ही अगदी काळजीपूर्वक लो टू मीडियम फ्लेमवरती हे जे कणिक आहे ते शिजवून घेऊ शकता. पोहे जे पीठ आहे पोह्यांचं ते आपोआप पाणी ॲब्झॉर्ब करतं आणि मिश्रण घट्ट होतं. आपल्याला या मिश्रणाची खिसी किंवा उकड वगैरे काहीच काढून घ्यायची नाही. मस्त कोणीही पहिल्या प्रयत्नामध्ये खुसखुशीत पापड बनवू शकतो, इतका सोपा हे पापड बनवण्याची कृती आहे. तर सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून झालं की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं शिजवत वगैरे बसण्याची काहीच गरज या मिश्रणाला लागत नाही. तर झाकण लावून 15 मिनिटांसाठी आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. तर 15 मिनिटांनंतर सर्व मिश्रण मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आपलं मिश्रण खूप गरम आहे, हाताच्या साहाय्याने आपण त्याला व्यवस्थित मळू शकत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने पावभाजीचा जो स्मॅशर असतो त्या स्मॅशरने हे जे कणिक आहे ते मस्त मऊ असं करून घेणार आहे. तर आपले पापड व्यवस्थित होण्यासाठी होता होईल तेवढं हे जे कणिक आहे ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जेवढे आपण कणिक मळून घेऊ, रगडून घेऊ तेवढे आपले पापड मस्त आणि दुप्पट तिप्पट फुलणारे होतात. पाणी आणि पापड खारचं जे प्रमाण आहे ते परफेक्ट असलं तर आपले पापड कधीही चुकत नाहीत. जर तुम्हाला पहिल्यांदा उन्हाळी वाळवणामध्ये काहीतरी बनवायचं असेल तर अशा पद्धतीचे पापड तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तांदळाच्या खिसी पापडपेक्षा अत्यंत चवीचे हे पापड तयार होतात. आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मी रगडून घेतलेलं आहे आणि हाताला सोसवेल इतकं ते थंड आता झालेलं आहे. परत मी हातानेही त्याला व्यवस्थित रगडून घेते. आपलं जे मिश्रण आहे ते अत्यंत सैलसर असं झालेलं आहे, ते परातीला कुठेच चिटकून बसलेलं नाही. त्याचा जो लगदा आहे तो मस्त सॉफ्ट असा झालेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. आपल्यामध्ये जेवढे पेशन्स आहेत तेवढ्या पेशन्सचा वापर करून आपल्याला हे जे कणिक आहे ते कंटाळा न करता व्यवस्थित मसलून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे पापड आहेत ते पापड बनवतो त्यावेळी ते चिरणार नाहीत. तर अशा पद्धतीने प्रेस यंत्राचा वापर करून हे जे पापड आहे ते मी बनवणार आहे. तर अशा पद्धतीचा चमचा आपल्या घरी असतो, त्या चमच्याचा वापर करून हे जे मिश्रण आहे ते असे घ्यायचं, म्हणजे जे पापड आहेत ते व्यवस्थित असे एकाच आकाराचे होतात. कणिक व्यवस्थित मळल्या गेल्यानंतर आपल्याला हे जे गोळा आहे त्या गोळ्याला आकार देण्याची पण गरज नसते. मस्त तुम्हाला ज्या आकाराचे पापड हवे आहेत, लहान किंवा मोठे, तसे तुम्ही ते करू शकता. इथे पाहू शकता मस्त पातळ आणि कुठेही चिरा न गेलेला पापड तयार झालेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक किंवा मोठा कसाही पापड करू शकता. पापड कागदापासून अगदी इझिली निघत आहे. अशा पद्धतीने सर्व पापड मी करून घेते. पापडाला कुठेही चीर गेलेली नाही. अगदी इझिली तुम्ही हे पापड करू शकता. फक्त मिश्रण व्यवस्थित असं मसलून घ्यायचं, मळून घ्यायचं, जेणेकरून त्याच्या ज्या कडा आहेत त्या चिरणार नाहीत आणि पापड व्यवस्थित असा मोठा होतो. तर अर्धा किलोमध्ये 70 पापड या इथे तयार झालेले आहेत. तर पापड वाळल्यानंतर आपल्याला 2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये अगदी कडकडीत वाळवून घ्यायचे आहेत. पण व्हिडिओसाठी मी फक्त एकच दिवस हा पापड उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे.
पोहे तयार झालेले आहेत. सर्व पापड तळून बघूयात कशा पद्धतीने होतात.
तर पापड तळल्यानंतर तेलामध्ये कसा फुलतो हे आपण पाहूयात. तर तेलाचं जे टेम्परेचर आहे ते एकदम हाय ठेवायचं आहे आणि कडकडत्या तेलामध्ये हे जे पापड आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर पापड वाळण्यासाठी मी फक्त एकच दिवस उन्हामध्ये ठेवले होते, त्यामुळे त्याच्यावरती थोडेसे बबल आलेले आपल्याला दिसतात. पण इथून पुढे 2 दिवस मी पापड आणखीन थोडेसे वाळवून घेईन, तेव्हा ते आणखीन जास्त फुलतील. तर आपल्याला अशा पद्धतीने सर्व बाजूंनी हे जे पापड आहे ते तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर सेम त्याच मेथडने मी सर्व पापड या इथे तळून घेते. तर वाळलेल्या पापडापेक्षा दुप्पट आणि तिप्पट असा हा पापड फुललेला आहे. पापडाचं जे कणिक आहे ते कणिक बनवताना आपण पाण्याच्या एका थेंबाचाही वापर केला नव्हता, त्यामुळे आपले हे जे पापड आहेत ते वर्षभर आरामात टिकतात, त्यांना कीड किंवा बुरशी वगैरे लागत नाही. फक्त हे पापड कडकडत्या उन्हामध्ये 2 ते 3 दिवस आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. तर 5 ते 6 पापड या इथे मी तळून घेतलेले आहेत, कुठेही तेलकट झालेले नाहीत. मस्त खुसखुशीत असे हे पापड तयार झालेले आहेत, जिभेवर ठेवताच विरघळणारे आणि सर्वांनाच इझिली बनवता येतील इतके साधे सोपे हे पापड आहेत. तर या उन्हाळ्यामध्ये आपल्या वाळवणच्या लिस्टमध्ये अशा प्रकारचे पापड तुम्ही नक्कीच ॲड करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.